ते वेगळं सगळे सोयरेचा मी सुद्धा वेगळा अर्थ काढला होता. असा अर्थ काढला होता का बा पत्नी आईच्या इकडलं जात हे पोराले लागली पाहिजे. तर त्याच्यात त्यांनी पण तो अर्थाचं स्पष्टीकरण काल आम्ही बोलता बोलता म्हटलं आहे का जाती आईची जात पोराले लागू शकत नाही, त्याच्याऐवजी वडिलाकडचे जातं त्याची मामा असेल मावशी असेल तर त्याला तो कसा संबंधित सगळ्यांना लागू होईल अशा संदर्भात काही दुरुस्त्या ह्या एका समाजासाठी होणार नाही, सगळे होईल.
आज तुम्ही मध्यस्थ
पण त्यांच्या या मागणी माझं माझं त्याला धरून माझं एकच त्याला धरून आहे की ते सगळे सोयऱ्याच्या बाबतीत मनोज जरांगे पाटलांनी जी मागणी केलेली ती कायद्या चौकटीच्या बाहेर आहे असं अनेक जण सांगतात.
नाही नाही, माझं काय म्हणणं आहे का सगळे सोयरेच्या बाबतीत माझाही गैरसमज झाला होता, पण सगळे सोयरेची व्याख्या काय आहे का जे वडिलाच्या संबंधित नात्या गोत्यातले जे काही लोक सगळे असेल ते सगळे सगळे सोयरे, ज्याच्यासोबत सोयरी होऊ शकते ते सोयरे.
तुम्ही ते त्या मागणीच्या
सगळे म्हणजे आपले सगळे वडील काका असन, पुतण्या असन, त्याची असेल, सगळे सोयरे ना.
पण आईची जात मिळावी याला पण तुम्ही पण मान्य करताय का ते?
नाही नाही, आईची जात भेटण्याबाबत मी काही मान्य देत नाही, त्याला काही शक्य नाही. कारण एका आता समजा SC समाजाची आहे किंवा OBC समाजात इतर समाजाची आले तर एक दोन पोर आहे तर एक आई एक असं म्हणून का एक असं करून घ्या का आईची जात एका पोराला लावा आणि बापाची जात एका पोराला लावा, तर एका जाती एका कुटुंबात दोन जाती तयार होऊ शकतात. तर त्याच्यात जरांगे साहेबांनाही स्पष्ट म्हटलेलं आहे कालच्या चर्चेमध्ये आम्ही जेव्हा बसलो का आईच्या जातीचा आग्रह नाही आहे. आग्रह असा आहे का आखरी त्यांचं मत काय आहे का जो काही गरीब मराठा आहे, ज्याला मराठे म्हणून आहे पण तो कुणबी आहे, त्याला जातीचं प्रमाणपत्र भेटलं पाहिजे आणि त्यासोबत इतर जातीची सुलभता झाली पाहिजे.
Manoj jarange Patil असं म्हणतायत की आईची जात
नाही
नाही म्हणतात
लावली सगळे सोयरे म्हणजे काय, चुलते पुतणे हे काही सगळे सोयरे होत नाहीत, सोयरे कोण होतात, त्यामुळे ते त्या मुद्द्यावर ठाम आहेत.
भेटणार ना, कशी भेटणार आहे आपण पुरुष. सोयरे म्हणजे काय, जिथं सोयरे म्हणजे सोयरीक, जिथं आपली सोयरीक होऊ शकते.
हा.
अर्थात मी कुणबी आहे तर कुंब्यासोबत सोयरीक होऊन म्हणजे ते जातीय सोयरीक होईल, आपल्या जातीतली सोयरीक आहे ना ते, किंवा तेली असेल तर तेल्यासोबत होईल, माळी असेल तर माळ्यासोबत होईल.
भाऊ प्रश्न असा आहे की ते त्या मतावर ठाम आहेत.
आणि सगळे आता काय सगळे तर
थांब ना 2 मिनिटं, त्या मतावर ठाम आहेत याचा अर्थ तुम्ही त्यांच्या मतांबरोबर नाहीत मनोज जरांगे पाटील.
बरोबर आहे, मी मताबरोबरच आहे.
आईची जात लावण्यावर ते आग्रही आहेत ना.
नाही, पण
नाही नाही,
अरे
ते पत्नीला द्या म्हणतात,
तुम्ही
ते आईची
मामाला द्या म्हणतात.
अहो सगळे नाही नाही
जात मुलाला द्यावी असा त्यांचा आग्रह आहे.
त्यांनी नाकारले ते त्याचा पाठिंबा नाही आहे त्यांना ऐकलंय आपण.
नाही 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 नाही, तुम्ही लक्षात घ्या, त्यांनी पण हे स्पष्ट म्हटलेलं आहे का आईची जात आपण पोराले लावू शकत नाही. लक्षात घ्या, त्याचा वेगळा अर्थ लोकांना काढला तो चुकीचा आहे. त्यांचं सगळे सोयरेचा अर्थ कसा आहे, काका पुतण्या मामा मावशी.
हो, थोडं 2 मिनिटं इकडे साईडला थांबतो का? 2च मिनिटं प्लीज, थोडं
पण मामा आणि मावशीला कसं मिळणार?
नाही, एक प्रश्न असा आहे की आता या क्षणाला बच्चू भाऊ.
आत्याला मिळू शकतो, मामा आणि मावशीला कसं मिळणार?
तर मामा कसा आखरी सगळे सोयरेची व्याख्या करणं फार महत्त्वाची आहे. एकदा सगळे सोयरेची व्याख्या जर व्यवस्थित झाली तर त्यानुसार समोर गेलं तर स्पष्ट निकाल निघू शकतो.